हरिओम तस्स, जय गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा सुवर्ण क्षण म्हणजेच आपल्या व्हिडिओमार्फत श्री स्वामी समर्थांची पालखी आणि पादुकांचे आपल्या सर्वांना दर्शन घडणार आहे. बोरिवली पश्चिम बाभई नाका पाठारे हाऊस यांच्याकडे स्वामींच्या पालखी व पादुकांचे आगमन होणार आहे. स्वामी दारी येणार म्हणून किती सुंदर सजावट ही पाठारे कुटुंबियांनी केली आहे, तुम्ही पाहू शकता. गेल्या दहा वर्षापासून स्वामींच्या पादुका आणि पालखी पाठारे कुटुंबियांकडे येतात आणि स्वामींचे दर्शन घेण्यासाठी ओळखी आणि अनोळखीचे सगळे भक्तजन येथे गर्दी करतात आणि माणुसकीच्या नात्याने आलेल्या ओळखीच्या आणि अनोळखीच्या स्वामी भक्तांचे पाठारे कुटुंबीय आनंदाने स्वागत करतात आणि त्यांची उत्तम व्यवस्था देखील करतात. हे आहेत आपले प्रवीण पाठारे काका. ह्यांनीच स्वामींची पालखी आणि स्वामींच्या पादुका त्यांच्या घरी येणार आहेत हे मला कळवले आणि मी आनंदाने त्यांच्या घरी आणि आपल्या स्वामींच्या भेटीस पोहोचले. या ताई देखील पाठारे कुटुंबियांचाच भाग आहेत, ज्या प्रसाद वाटपाचं काम अगदी आनंदाने करत होत्या. बोरिवलीमध्ये कुठल्या स्थानी आणि कुठल्या मंदिरात केव्हा आणि कधी पालखी आणि पादुकांचे आगमन होणार आहे त्याचे नियोजन आधीच ठरलेले होते आणि आपल्या सगळ्या भक्तांना त्याची पूर्वकल्पना अशातर्फे पोस्टरमार्फत दिली गेली होती. पालखी आणि पादुका येणार आणि दर्शन होणार, त्यामुळे सर्व स्त्रिया आनंदी होत्या आणि अगदी पूर्व तयारीमध्ये होत्या. स्वामींच्या पादुका साडेपाच वाजता संध्याकाळी येणार होत्या. त्या आधीपासूनच उत्साहामध्ये आणि आतुरतेमध्ये वाढ ही वाढतच होती. मिसेस पाठारे यांच्याकडून हळदी कुंकूचा प्रोग्राम झाला. पाहुण्यांचे स्वागत आणि उठाबस देखील पाठारे कुटुंबियांनी आनंदाने आणि उत्साहाने केली. या पाठारे काकी देखील पाठारे कुटुंबियाचा असा गोड असा भाग आहेत. या सांगत आहेत कशा प्रकारे स्वामींनी त्यांच्या घराचं सोनं केलं आणि स्वामी आल्यापासून घराची एकात्मता ही कशी टिकून आहे आणि देवाऱ्याचे नियोजन कसे त्यांनी ठेवले आहे. प्रवीण पाठारे काका यांच्या पत्नी त्यांचे हे घर आपल्याला दाखवत आहे. चला तर त्यांच्या घराची रचना आपण आता ह्या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. जुनं ते सोनं असं म्हणतात ते खोटं नाही. पाठारे हाऊस नव्वद वर्षे जुनी वास्तू आहे आणि ती आजही भरभक्कम आहे आणि परिवारातील सदस्यांच्या एकात्मतेमुळे ती अजूनही टिकून देखील आहे. अगोदरच्या घराच्या रचना ह्या अगदी मन आकर्षित करणाऱ्या असतात आणि हे घर देखील मन आकर्षित करून गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या घराच्या पायऱ्या आजही लाकडाच्या आहेत आणि खराब देखील झालेल्या नाही आहेत.
सगळं काही सांभाळूनच आहे. हा आहे पाठारे कुटुंबियांचा देवारा. तुम्ही पाहू शकता देवघर किती स्वच्छ ठेवलेलं आहे. स्वामींचा फोटो आहे. मूर्तींची रचना अशी व्यवस्थित ठेवलेली आहे. या घराची रचना पाहून खरंच जुनं ते सोनं म्हणतात ते खोटं नाही हे नक्कीच दिसून येतं. स्वामी पालखी दर्शनासाठी सर्व भक्तजन हे आतुर झालेले आहेत आणि थांबून देखील राहिलेले आहेत. कधी पालखी येईल आणि कधी पादुका येतील आणि आपल्याला त्याचे दर्शन होईल. उन्हाळ्याचे वातावरण म्हणून पाठारे कुटुंबियांनी हेल्दी असं जिरा सरबत ठेवलं होतं आणि स्वामी येणार म्हणून सगळ्यांनी आणलेल्या नैवेद्यामध्ये वाढ तर होतच होती. पालखी कुठपर्यंत पोचली, पादुका कधी येणार याबद्दल पाठारे कुटुंबियांची सतत जागरूकता आणि फोन कॉल्स हे चालूच होते, कारण स्वामी भक्तांची गर्दी ही वाढतच होती. व्हॉट्सॲप व्हिडिओ कॉलमार्फत या पाठारे काकी पुण्यातील आपल्या मुलाला दाखवत होत्या की किती आनंदमय सोहळा आपल्या घरी स्वामींच्या येण्याने व्यवस्थित असा पार पडत आहे आणि इकडचा आनंद कसा आहे ते व्हिडिओमार्फत दाखवत होत्या. या आहेत आमच्या मस्करे काकी, म्हणजेच आमचे शेजारी. योगायोगाने पाठारे कुटुंबियात खूप ओळखीच्या लोकांची भेट होत होती. टेम्पोमधून वारकरी कुटुंबीय देखील आले होते, त्यामुळे पालखी आणि पादुका केव्हाही येतील असा अंदाज लागला होता आणि भाविकांची गर्दी अजून वाढली. पालखीच्या स्वागतासाठी आणि ओवाळणीसाठी पाठारे कुटुंबियांची सून ही तयारीतच होती. शेवटी सगळ्यांच्याच प्रतीक्षेचा गोड असा काळ संपला आणि आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची पालखी दारी आली. आणि आता पुढील चित्रीकरणामध्ये तुम्ही देखील पालखीचे दर्शन आणि पादुकांचे दर्शन व्हिडिओमार्फत घेऊ शकता आणि हे देखील पाहू शकता की पाठारे कुटुंबियांनी पालखीचे, पादुकांचे आणि वारकरी कुटुंबियांचे कशा प्रकारे स्वागत केले आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. पाठारे कुटुंबियातील नवविवाहित सुनेने स्वामींच्या पालखीला ओवाळले आणि स्वामींना आवडणारे आपले चाफ्याचे फूल देखील वाहिले. पाठारे कुटुंबियातील सदस्यांचा स्टॅमिना हा खरंच खूप भारी होता. कुठेच ते थकत नव्हते. योग्य दिशा पाहून स्वामींच्या पालखीला व्यवस्थित असे ठेवण्यात आले, जेणेकरून नंतर भक्तजन व्यवस्थित असे स्वामींच्या पालखीचे आणि पादुकांचे दर्शन घेऊ शकतील. रात्री आठ वाजता स्वामींची पालखी आली आणि नंतर अकरा वाजताच्या दरम्याने ओल्ड एम एच बी कॉलनीमधील दत्त मंदिरात वारकरी आणि स्वामींच्या पादुका या तेथे स्थलांतरित झाल्या. स्वामींची पालखी पाहताच रस्त्यावरील भक्तजनांची वाढ आणि रांग अजून वाढली आणि सगळ्यांनी दर्शन घेण्यास सुरुवात केली. जवळजवळ अडीच तास स्वामी भक्तांचे स्वामींचे दर्शन हे चालूच होते. भक्तजनांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. ज्यांना स्वामी दर्शन शक्य नाही अशा लोकांनी व्हिडिओ कॉलमार्फत त्यांच्या जवळच्या लोकांना स्वामींचे दर्शन घडवून दिले. पाठारे कुटुंबियातील एका ताईंनी भरपूर असे स्वतःच्या हाताने बनवून लाडू आणले होते, ते देखील प्रसादासाठी. तब्बल चार पाच तासानंतर देखील पाठारे काकींचा उत्साह देखील तसाच होता, अगदी प्रसन्नमय. प्रसाद वाटपाचं काम पाठारे कुटुंबियातील स्त्रिया अगदी आनंदाने करत होत्या. स्वामींच्या येण्याने त्यांचा थकवा खरंच निघूनच गेला होता. खरं तर स्वामींचीच कृपा म्हणायची. स्वामी समर्थ पालखीच्या दर्शनास येणाऱ्या भक्तांना उत्तम असा गोडाचा शिरा, लाडू, शेवबुंदी आणि जिरा सरबत, अजून स्वामींचे पुस्तक आणि स्वामींचे फोटो असे देण्यात येत होते. सुंदर अशा भेटवस्तूमुळे भक्तजन देखील खूप आनंदी होते. याच ताईंनी लाडू बनवून आणले होते आणि ह्या ताई देखील अजिबात थकत नव्हत्या. जवळजवळ तीन चार तास येणाऱ्या जाणाऱ्यांना त्या जिरा सरबत देतच होत्या. उन्हाळ्याच्या वातावरणात भक्तजनांचा जीव असा सुखावत होता. अशा प्रकारे पाठारे कुटुंबियांनी सुंदर अशी व्यवस्था केली होती. स्वामींसाठी देणगी देण्यासाठी भक्तजनांची गर्दी ही खूप वाढतच होती, कारण स्वामी आपल्या भक्तांना कधीच काही कमी पडू देत नाहीत. अशा प्रकारे स्वामींच्या येण्याने उत्साहाचे, प्रसन्नतेचे वातावरण होते आणि त्यात पाठारे कुटुंबियांची मॅनेजमेंट देखील अगदीच बेस्टच होती. त्यांच्या या सेवेमध्ये कशाचीच कमतरता नव्हती. ईश्वरचरणी हीच प्रार्थना की पाठारे कुटुंबियांवर स्वामी समर्थांची कृपा ही अशीच कायम राहू देत. अशा प्रकारे स्वामींच्या पालखीचे आणि पादुकांचे दर्शन भक्तजन घेतच होते आणि नंतर अशी स्वामींची आरती झाली. स्वामी समर्थांना त्यांना आवडणारा पुरणपोळीचा, वरण भाताचा, गोडाच्या शिराचा नैवेद्य असा दाखवण्यात आला. स्वामींची मनोभावे अशी आरती देखील करण्यात आली. आज मी तुम्हाला सुखी जीवनासाठी स्वामी समर्थांची वचने सांगणार आहेत.
पहिलं म्हणजे स्वामींचं वचन, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दुसरं म्हणजे जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. आळशी माणूस स्वामींना कधीच आवडत नाही. स्वामी म्हणतात, शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. स्वामी म्हणतात, अपराध केलास तर मी माफ करेन, पण पुढे सावधगिरीने वाग. मी सर्वत्र आहे, हम गया नहीं जिंदा है. भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होतील. प्रत्यक्ष काळ तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. आमच्या बोलण्यावर विश्वास ठेवा. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालावा, मोक्ष नक्की मिळेल. आमच्या गोड अशा पाठारे काकींनी स्वामींना त्यांचा आवडता गोड असा नैवेद्य दाखवला. घरातील प्रत्येक सदस्य कुठेच स्वामींची सेवा करण्यात कमी पडलेला दिसला नाही. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी प्रकटकाळ इसवी सन अठराशे छप्पन्न ते अठराशे अठ्ठ्याहत्तर, बावीस वर्ष हे इसवी सनाच्या एकोणीसाव्या शतकात होऊन गेलेले. महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केलेले श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्णावतार अवतार आहेत, अशी मान्यता आहे. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. मी नृसिंह भान असून श्री शैलमजवळील कर्दळी वनातून आलो आहे, हे स्वामींच्या तोंडचे उद्गार ते नृसिंह सरस्वतीचा अवतार असल्याचे सुचवतात.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.
अशा सुंदर पद्धतीने पाठारे कुटुंबियांच्या घरी स्वामी समर्थांच्या पालखीचा आणि स्वामी समर्थांच्या पादुकांच्या दर्शनाचा सोहळा छान प्रकारे पार पडला. नंतर ओल्ड एम एच बी कॉलनीमधील मोठ्या दत्त मंदिरात वारकरी आणि स्वामींची पालखी व पादुका दर्शनासाठी ठेवण्यात आला. श्री स्वामी समर्थ.